नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर खूप दिवसांनी आपला व्लॉग व्हिडिओ येत आहे आणि काय झालं माहिती आहे का, लय दिवस झालं मी मोठा व्हिडिओ बनवला नव्हता, तर आज हा व्लॉग तुमच्यासाठी खास बनवलेला आहे बरं का मी. तर काय झालंय, टाईम भेटत नव्हता मधल्या काळात, बऱ्याच दिवसानंतर नाही का म्हणलं चला आपण थोडंसं वेळ काढून आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी व्लॉग व्हिडिओ बनवू मोठा. तर रामायासोबतच. तर अहो का आमची मॅडम पण अहो का इकडे बसले बघा, कशी निवांत बसली आहे. ए प्रमिला, अगं आपलं काय हॅलो हॅलो हाय काय आहे का नाही आपल्या यूट्यूब फॅमिलीला?
हं? हा.
हा.
हॅलो, कसे आहेत सगळे, बरे आहेत का?
काय तर काय झालं माहिती आहे का मित्रांनो, सकाळ सकाळ म्हणलं चला नाश्ता वगैरे झालाय आणि बऱ्याच दिवसानंतर तुमच्याशी पण बोलणं झालं नव्हतं आपलं, तर जरा म्हणलं बोलूया आपण, ब्लॉग बनवू. काय असं का बसले तोंड लटकावून?
काय नाही हो.
अरे अगं मी व्हिडिओ बनवतोय, तू काय असं एक तर लय दिवसानं ब्लॉग व्हिडिओ बनवतोय आणि तू असं तोंड पाडून बसली आपलं.
मला जरा मला काय सांगितलं का व्हिडिओ बनवणार आहे म्हणून तुम्ही?
व्हिडिओ बनवायचं सांगायचं काय तर आता आपलं हेच आहे ना, रुटीनच आहे ना ते आपलं. हा? एकतर किती दिवसानंतर व्हिडिओ काढतोय मी आणि काय झालंय असं का तोंड पाडून बसली?
मला जरा टेन्शन आहे.
काय टेन्शन आहे?
हाय राहू दे, तुम्हाला सांगितलं की तुम्ही माझ्यावरच भडकणार आहे.
तुझ्यावर भडकणार आहे?
नको काय नाही.
भडकाचा काय विषय आहे तेव्हा? हा, मग मला नाही सांगणार तर कुणाला सांगणार? ए सांग की काय झालं?
मला मी बिशी लावली होती, मला बिशीसाठी पैसे पाहिजेत 1 तारखेला.
बिशी बिशी?
हम्म.
काय म्हणली?
बिशी.
बिशी लावली?
हम्म.
कधी लावलीस?
लावली म्हटलं तुम्हाला नको सांगायला, सरप्राईज देऊ म्हटलं, कशाला पैसे लागले की डायरेक्ट आणून द्यायच्या हातात, मग जरा खुश होचाल तुम्ही, म्हणून मी मग सांगितलं.
दे की पैसे मग कुठे?
लागली नाही ना, दोनच बिशा झाल्यात आता, ही तिसरी निघणार आहे आता, 10 जणी आहेत आम्ही अशा. मग पैसे नाहीत, 1 तारखेला भरायचे, मग पैसे नाहीत माझ्याकडे.
अरे बापरे. पण मला तू सांगायला लागली ही खरं आहे सगळं.
हम्म.
पैसे नाही ह्याचा अर्थ काय समजायचं मी?
म्हणजे माझ्याकडे नव्हते, होते तेवढे मी 2 हप्ते भरून दिले, म्हणलं तिसऱ्यांदा काहीतरी म्हणलं डोकं लावावं, काय तर आले गेले तर बघू.
हम्म. बर बर बर, थांब थांब थांब. सगळ्यात महत्वाचं मला एक सांग, तू तू कोणाला विचारून बिशी लावलीस?
हम्म. कोणाला विचारून म्हणजे?
नाही नाही, बिशी विचारून कोणाला लावलीस तू?
कोणाला विचारून म्हणजे विचारायचं काय त्याच्यामध्ये?
आता
काय?
अगं तुला आकलीचा भाग बीग आहे का काय? मी काय बोलायला लागलो? बिशी विचारून कोणाला लावलीस तू?
काय?
बिशी किती रुपयाची लावलीस?
किती म्हणजे जसे लावते तसे लावली.
कशी लावली आहे, कधी लावली आहेस, काय सांग तरी मला जरा.
आम्ही डिसेंबरमध्ये दिवाळीच्या नंतर चालू केलती हो.
डिसेंबर?
डिसेंबरमध्ये केलती, मग डिसेंबरचा महिना झाला, जानेवारी झाला, मग आता फेब्रुवारीच्या 1 तारखेला पैसे पाहिजे.
हां हां.
हां.
आणि किती बाया आहेत त्या काय?
10 बायका आहेत.
बरं. आणि कुणा डोक्यात खूळ घातलं हे सगळं
कशाला कोणी घालते, आम्ही आमचं आम्ही कॉलनीतल्या बायकांनी हे करून.
बिशीचं? आणि हप्ते कुठून भरलेस तू? दोन्ही भरले सुरुवातीचे?
भरले होते माझ्याकडे.
कसे भरले? कुठनं पैसे आणले त्यासाठी?
होते माझ्याकडे. आणायचे काय, माझ्याकडे पहिलेचे होते पैसे.
हं? कुठनं?
पहिलेचे होते माझ्याकडे साठवलेले, ते भरले मी. आणि दुसरे तुम्हाला नाही का मध्ये म्हटलं होतं पोरांना ते ड्रायव्हर ॲडव्हान्समध्ये पैसे मागायलाय गाडीला,
बरं.
त्यातले भरले, त्यातले केले. मी म्हटलं तोपर्यंत माझे पैसे येतील, मग ते ड्रायव्हरच्या ड्रायव्हरला देता येते, तुम्हाला सांगायला लागणार नाही.
अरे अरे अरे. हम्म. कुठले पैसे येणार होते?
ते बिशीचे.
म्हणजे ह्यावेळेस काय प्लॅन झाला नाही का? काय असं म्हणजे असा प्लॅन बनला नाही का की नवऱ्याला काय कारण सांगा म्हणून?
तसं नाही.
पोराचे फीचं मला म्हणून घेतलं होतं तू पैसे, ते ते बिशीतच भरलेस ना?
हां.
हं.
बिशीत भरले आणि ड्रायव्हरला म्हटलं की तुम्हाला 2 महिन्याचे एकदम देतो आम्ही पुढच्या महिन्यात.
बघा मित्रांनो, काय डोकं आहे.
काय मी काय स्वतःला काय खाणार पिणार होते का?
हा, काय डोकं लावलंय बाबा, मला तर धक्काच दिलास तू. मला मी व्हिडिओ काढा लागलोय आणि इकडं राडा दुसराच चालू आहे डोक्यामध्ये.
मी काही मी मी काय करोडोचं काही मी काय लाखो करोडोचं का घोटाळा करायला लागले काय? मी आपल्या घरासाठीच करायला लागले ना, म्हणलं चार पैसे आतील तुम्हाला आणून द्यावं.
अगं लाख करोड म्हणजे माझ्यासाठी ती लाख करोडच आहे ना. माझी परिस्थिती आहे का आता? कुणाला विचारून लावलीस बिशी तू? कितीची लावलीस बिशी तू? किती रुपयाच्या बिशी लावलीस?
रागवणार नाही आधी सांगा.
रागवणार नाही म्हणजे मला कळू तर दे की रागवायचं ना रागवायचा विषय वेगळा आहे. ते किती रुपयाची लावलीस बिशी?
3000.
3000ची?
हां. म्हणजे डोक्यात कसं चाललं होतं, 3000 आणि 10 बायका आहेत, मग सगळ्याच तयार झाल्या, मग ती 10 बायका आहेत ना, मग 30,000 रुपये असे येतात.
तीन हं.
मग पैसे आलेला फायदा तर होते. उगा हजार हजार रुपये लावायची, ते 10,000 येतात, मग 2,000 तर 20,000, 30,000 कसं जर कामाला तर येतात ना, कोणाच्या काहीतरी घेता येतंय, कुठली वस्तू ते नाही का, काहीतरी कामाला येते बाबा, म्हणून आम्ही 3-3 हजार रुपये ठरवले. आणि प्रत्येकाने हे केले बरं का, प्रत्येकाची नवऱ्याने पण सपोर्ट केलाय.
प्रत्येकाचं मला दुसऱ्याचं कशाला सांगायला लागले? मला विचारलीस तू लावता ना?
अहो, म्हणलं तुम्हाला सरप्राईज द्यायचं.
हा काय घंटाचं सरप्राईज काय आता? कशा पैसे कशाने भरणार आहेत आता ती?
द्या की तुम्ही
हा आलीच की. हा, वा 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 वा.
प्लीज, असं नका ना.
काय नाटक त्याच्या आयला. दोन वेळेस पैसे माझ्याकडून खोटं सांगून घेतले आहे.
नाही, 2 वेळेस नाही, एकदाच फक्त घेतले.
हा, आणि त्याच्या मागच्या वेळेस घेतलं होतंस की काहीतरी लागणार आहेत म्हणून.
ते बायकांना वाण आणायचंय म्हणून पैसे द्या म्हणलं होतं.
आयला काय डोक्याला ताप करून ठेवतो राव हे बायको. काय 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 कुठून बुद्धी सुचतात काय मध्ये या लोकांना. हा?
मला मोबाईल घ्यायचंय, तुम्ही घेतला का मला? इतके दिवस झालं मला काय म्हटले, जेव्हा पैसे येईल तेव्हा बघू, जेव्हा पैसे येतील तेव्हा बघू. मग मी आपण आता ठरवलं बिशी लावायची, पैसे आले की तुम्हाला आणून द्यायचे.
म्हणजे
बघा पैसे आलेत, मला मोबाईल घेऊन द्या. तुम्हाला मागेही म्हणलं होतं की तुम्ही घ्या म्हणून, नाही का ते हप्ते भरून घेतात तसे, तुम्ही कशाला तयार नाही? मी तर काय करू?
म्हणजे ही सगळं खूळ बिशीचं खूळ सगळं मोबाईलसाठी आहे म्हण की.
मग बघा एकच झालं, ह्याची पूर्ण स्क्रीन वगैरे सगळे तुटले.
अगं तुला काय लाज बीज वाटते का? तुला किती वेळा सांगितलं होतं मी, किती वेळा सांगितलं होतं बिशी लावायची नाही म्हणून? हा, तसलं काय फालतू खर्च करायचा नाही म्हणून किती वेळा सांगितलं होतं?
मी काही ते ह्याच्यामध्ये भरायला लागले काय तसलं फ्रॉड थोडी आहे.
अगं पण कशासाठी? पण माझी परिस्थिती आहे का इथं भरायला?
आम्ही बायका बायका आहे की ते का कुठे पळून जाणार आहेत पैसे?
माझी परिस्थिती आहे का? आहे का परिस्थिती?
मग असे साठत नाहीत ना.
तू मला इथं विचारलीस का?
ऐक.
विचारलीस का?
असे साठत नाहीत ना पैसे, मग काय झालं लावलं तर?
हा?
असे साठत नाही, असे तर साठतात की.
काय साठत येत का? मी तुला म्हणलं होतं ना वर्षभर वापर मोबाईल, त्या मोबाईलला काय झाले?
मग बरोबर 10 महिने होते तरी वर्ष.
हा? उघड बरं त्याचं कवर मागं बघू दे सगळ्यांना, लय वेळ झाला मोबाईलची तक्रार केली आहे. उघड त्याचं कवर.
मोबाईल खराबच आहे.
कसं खराब आहे?
खराबच आहे.
इकडं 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 मी दाखवतो की वरचं काय झालंय?
खराबच आहे फोन. नाही, फोन खराब. तुम्ही बॅक कव्हर दाखवून काय नाही, आतलं सिस्टम बघायला पाहिजे.
काय झालंय? वरचं स्क्रीन गार्ड फक्त ते नसतं का लावलेलं, ते खराब झालंय. मोबाईल असं असं नाव आहे, वर्ष बी झालं नाही, वर्षच झालंय त्याला फक्त घेऊन. एका वर्षात मोबाईल बदलायचा.
फोटो चांगले येत नाहीत त्याच्यामध्ये ना, काय मेमरी सारखी फुल होते.
फोटो चांगले येत ना म्हणून हे काय करायचं? फोटो चांगलं हाय की दिसतंय की देवान दिलं की सगळं चांगलं, काय पाहिजे फोटो तुला अजून चांगलं?
मला स्टेटस सुद्धा एक सुद्धा लावता येत नाही कसलाच. मला फोन पाहिजे बघा, मला माहित नाही.
बरं जाऊ दे, हे पैसे कुठनं भरणार आहे आता तू?
तुम्ही द्यायचे.
काय संबंध द्यायचा तुझा?
द्यायचे तुम्ही.
हा काय ना, उद्यापासून कामाला जातो आणि तुझं तुझं बीसीचं भागवते काय?
तुम्ही द्यायचे. तुझं तू कामाला जा.
हा
माझ्या मध्ये येत होते पैसे लाडक्या बहिणीचे, तर मला एवढं हार्ड गेलं नसतं ते.
लाडक्या बहिणीचं.
मी 1000-1500 रुपये असे कसे गोळा केले असेल, तो एक हप्ता आला असता माझा.
होय
तुम्ही नाही केली केवायसी, सगळं माझं बंद पाडून ठेवलंय.
होय, तेवढंच. त्या लाडक्या बहिणीचं तर नुसतं कारणच सापडलंय मायला. ते 1500 रुपये राहते बाजूला, नुसतं घोडा लावलाय मला तिथं, माझ्याकडूनच पैसे घ्यायचे चालले.
तुम्ही सगळं हे केलंय त्याच्या, पण मला माहित नाही.
नाही नाही, हे बघ अरे बाय,
सगळ्यांना माहितीये, मी सगळ्यांना सांगितलं, तुम्हाला माहितीये म्हणून तुम्ही देताय पैसे काय?
लय लय डोक्यात जाऊ नको. मी सरळ सरळ एकच सांगतो तुला, पैसे मागायचे नाहीत मला.
नाही पाहिजे मला.
आणि ते जे पैसे भरलेस तू 2-3 हप्ते, ते पैसे मला परत आणून द्यायचे.
देत नाही ते. सर आधीच सांगितले त्यांनी, बायका अशाच करतात, अर्ध्यात भरून अर्ध्यात नाही म्हणतात.
तू तिकडं काय करायचं ते कर, मला माहित नाही. ते पैसे माझे माझे आणून दे. त्या बायांना काय सांगायचं ते सांग.
असं काय करताय हो तुम्ही?
मग
तुमच्यानं काही होत नाही. माझी मी घ्यायला तर पण तुम्हाला त्रास व्हायलाय का?
मला विचारलं होतं का?
<coughs>
विचारलं होतं का मला? मला विचारलं होतं का तू?
सारखं काय विचारायचं ह्याच्यामध्ये?
विचारलं होतं का मला तू पैसे भरताना?
मी काय चोरीला बडी करायला लागले का?
हा चोरीला बाडीचं काय आहे तेव्हा? माझ्यासोबत चोरीला बाडीच केलीस की खोटं सांगून पैसे काढले 2 वेळा बीशी भरण्यासाठी, आणि वरनं कारण सांगते मोबाईल घ्यायचा म्हणून.
काय कुठून काढले?
एकदा त्या पोराची फी भरायची म्हणून सांगितली, एकदा ड्रायव्हरचं द्यायचे पैसे म्हणून सांगितलं.
मग काय होते पुढच्या महिन्यात माझी बिशाला देते की मी 2 महिन्याची त्यांची गाडीची फी.
हा अरे अजून वरनं रुबाब माझ्यावरच, बघितलं का? रुबाबात अजून माझ्यावरच.
काय ते व्हिडिओ बंद करा पहिला, नको तमाशा नका दाखवत जाऊ.
हा काय नाही, अजिबात मला चालणार नाही. कारण जे काय ते पैसे माझे आणून द्यायचे इथं घरातले. इथं कसं कसं भागवते माझं मला माहिती आहे.
नाही ते पहिलं सांगितलं त्यांनी, पहिलंच सांगितले, नाही तर मग 1000 रुपये दंड भरायला लागल.
लागले इथं नाटकं करायला. नाही नाही, उठ, बाजाला ब्लॉग व्हिडिओ. मित्रांनो बाय बाय, राहू दे व्हिडिओ, राहू दे. केलंय तर आता काय सगळ्यांना कळलं तर पाहिजे कसं कसं चालतंय घरामध्ये काय नाही.
तुम्ही ते बाकीच राहू दे सगळं, माझे मला आणून मला द्या पैसे, मी भरणार आहे आता.
हा
काय म्हणतील बायका, बघ बाई, ह्याच्यावर 3000 रुपये सुद्धा नाही.
पहिल्या विचाराचं कळत नव्हतं का मला?
काय विचारायचं? तुम्ही उलट म्हणलं पाहिजे, चला बाबा बायको आपली काय ना काय साईड बाय साईड करते.
चांगली साईड बाय साईड मला तर घोडा लावते इथं बघा, साईड बाय मलाच इथं घोडा लावून मला म्हणते साईड बाय साईड.
काय
मला वाटलं काहीतरी.
अहो तुमच्याने नाही जमलं घ्यायचं, मी माझ्या माझ्या ह्यानं तर डोकं लावून घेते ना.
हा
तुम्ही म्हणलं पाहिजे उलट, जाऊ दे बा कसं कसं करते हे.
काय नाही, बाजाला ते रही घरी बसून अशी नाटकं सुचतात तुला आहे ना, काय तर कामच लावतो मी आता. बाजल बाजल नाटक.
हा तेवढंच पाहिजे फक्त, हा तेवढंच पाहिजे.
हा बस बस, हा बस बाजल.